नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे शनी अमावस्या. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या म्हटलं जातं. अमावस्येच्या रात्री अनेक उपाय, सेवा, तोटके केले जातात. अमावस्येला केलेले उपाय, सेवा हे प्रभावी ठरतात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जो उपाय आपल्याला शनी अमावस्येच्या रात्री करायचा आहे. मी तुम्हाला एक पान सांगणार आहे, तर ते पान अमावस्येच्या रात्री तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे. जे पान जाळल्यामुळं आपल्या घरामध्ये कितीही मोठं संकट, विघ्न, अडचणी, दारिद्र्य, बाधा, आजारपण, दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होणार आहे आणि आपल्या घरादाराची, मुलाबाळांची प्रगती होणार आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता असं कोणतं पान आहे जे अमावस्या तिथीला आपल्या घरामध्ये जाळायचं आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. एखाद्यानं करणी बाधा केलेली असते, ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, घरामध्ये असणारे सततचे आजारपण किंवा आपली मुलं सतत चिडचिड करत असतील, विनाकारण घरामध्ये सतत वादविवाद होत असतात किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये काही ना काही अडचणी येत असतात, घरामध्ये सतत वादविवाद होणं, यामुळं घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गानं घराबाहेर जात असतो आणि यामुळं आपण त्रस्त असतो. आपल्याला काय करावं, कोणते उपाय करावे हे समजत नाही. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही प्रभावी उपाय, सेवा, तोटके जर केले तर आपल्याला हे जे त्रास होत असतात किंवा आपल्या ह्या अडचणी आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत तर ते दूर होण्यास मदत होते. आपण जर अमावस्या तिथीला जर काही उपाय केले तर आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होतं. तर आपल्याला जो हा उपाय आज जाणून घ्यायचा आहे तर तो उपाय कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे शनिवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला. परंतु तुम्हाला जर तिन्ही सांजेच्या वेळेला करणं शक्य होत नसेल तर रात्री दहा वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय कधीही केला तरी देखील चालेल. उपाय जरी तिन्ही सांजेला करायचा असेल तरी देखील काही सेवा आपल्याला सकाळी देखील करायच्या आहेत. तर सकाळी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर तिथं माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. त्यानंतर आपला जो घराचा मुख्य उंबरठा आहे त्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही. त्यानंतर एका भांड्यामध्ये गंगाजल घ्यायचं आहे किंवा गोमूत्र घेऊ शकता. त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. कुठेही फाटलेलं, किडलेलं, खराब झालेलं नसावं. आता आंब्याचं पान नसेल तरी देखील चालेल, परंतु असेल तर अतिशय उत्तम. या पानाने संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. हा उपाय फक्त अमावस्येला करूनच चालणार नाही. दररोज सकाळी हा उपाय केला तर अतिशय उत्तम. किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर सणवार, तर त्या सणावाराला तुम्ही हा उपाय करू शकता.
त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आपली जी कुलदेवता आहे तर त्यांना प्रार्थना करायची आहे, त्यांचं नामस्मरण करायचं आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा सुक्तमचं जर पठण होत असेल तर ते करायचं आहे किंवा श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा संध्याकाळी उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या बाहेरच्या बाजूला एक मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर मातीचा किंवा कणकेचा शक्य नसेल तर मग इतर धातूचा करू शकता. या दिव्यात देशी गाईच्या तुपासोबतच एक अखंड लवंग, चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर एक भीमसेनी कापराची वडी टाकायची आहे. या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळेच तुम्हाला या वेळेतच हे उपाय करायचे हवेत. परंतु शक्य जर झालं नाही तर मग तुम्ही तुमच्या वेळेनुसार करावेत. आता त्यानंतर आपल्याला जो उपाय करायचा आहे, उपाय करण्यासाठी ज्या काही वस्तू लागणार आहेत तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. उपाय करत असताना तुमच्या घरातील कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तींना हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न बाधा दूर करण्यासाठी आहे. त्यामुळे कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं, कर्त्या व्यक्तीनं उपाय केला तरी देखील चालेल. त्यानंतर एका प्लेटमध्ये अखंड आपल्याला चार तमालपत्र घ्यायचे आहेत. तमालपत्र घेत असताना कुठेही फाटलेली, किडलेली, खराब झालेली नसावीत. या तमालपत्रावरती चार अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, त्या देखील कुठे किडलेल्या किंवा तुटलेल्या नसाव्यात. त्यावरती एक तुरटीचा छोटासा खडा ठेवायचा आहे, अगदी सुपारी एवढा असेल तरी देखील चालेल. त्यावरती पिवळी मोहरी एक ओंजळभर ठेवायची आहे. काळी मिरी तुम्हाला चार यावरती ठेवायच्या आहेत. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू देवघरासमोर बसायचं आहे घेऊन. आता जो उपाय करत आहे तर त्या व्यक्तीने घेऊन बसायचं आहे. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा मन असतील, मनोकामना असतील तर त्या इथं तुम्हाला माता लक्ष्मीला, इष्टदेवतेला, कुलदेवतेला, भगवान श्री हरिविष्णूंना, शनिदेवांना बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीचं, भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ही तिथी शनिदेवांना समर्पित असल्यामुळं शनिदेवांना देखील आपली सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर यावरती दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. आपल्या घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला देवघरासमोर बसवायचं आहे.
अगोदर या वस्तू पेटवून देव देवघरावरून सात वेळा तुम्हाला फिरवायच्या आहेत. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा फिरवायच्या आहेत. या वस्तू जर विजायला लागल्या तर त्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा वापर करू शकता. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर मी तुम्हाला ज्या या वस्तू सांगितलेल्या आहेत तर या वस्तू आपल्या घरावरती जी काही विघ्न, संकट, बाधा, अडचणी आहेत तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. तर आता या प्र वस्तूने घरातील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून सात वेळा तुम्हाला ह्या फिरवायच्या आहेत, ओवाळायचं आहे आणि त्यानंतर घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे. आपला मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपल्या घरावरती ही जी सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी येत असतात तर त्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला हे सात वेळा फिरवायचं आहे आणि दूर अंतरावरती नेऊन तुम्हाला हे फेकून द्यायचं आहे. कोणालाही यापासून काही इजा होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये देखील हे सोडून दिलं तरी देखील चालेल. त्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये यायचं आहे. अगोदर हा उपाय करत असताना कोणाशीही काहीही न बोलता अगदी शांतपणे हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपले दरवाजे, खिडकी हे उघडे ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये भीमसेनी कापूर नुसता घ्यायचा आहे. फक्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि तो जाळायचा आहे. संपूर्ण घरामध्ये या भीमसेनी कापराचा तुम्हाला धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली आहे किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा आजारपण असेल तर ते सर्व काही यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. अशाच प्रकारे तुम्हाला हा उपाय दर अमावस्येला करायचा आहे, दर पौर्णिमेला करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आपल्या स्वयंपाकघरामध्ये असतातच, त्यामुळे तुम्हाला बाहेरून वस्तू आणण्याची काहीही गरज नाही. आणि तुम्ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, पतीच्या व्यवसायातील, नोकरीतील अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी, आपल्या घराची भरभराट होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा तरच केलेल्या या उपायाचं, सेवेचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर उपाय करत असताना कोणताही उपाय तुम्ही करत असाल तर त्यावेळेला ज्या वस्तू घेत असाल तर त्या अखंड घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं उपायासाठी देखील आपल्याला अखंड वस्तू घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी जे सांगितलेलं पान आहे तर ते आहे पान तमालपत्र. हे तमालपत्र घरात जाळल्यामुळं आपल्या घरावरती कोणतंही कितीही मोठं संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल तर ती दूर होण्यास मदत होते. या मी तुम्हाला ज्या सर्व वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुमच्या घरामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला अवश्य जाळायला हव्यात. जर तुम्हाला दररोज शक्य होत असेल तर तुम्ही दररोज देखील जाळू शकता, परंतु दररोज जरी शक्य होत नसेल तरी विशिष्ट तिथींना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही हा उपाय केल्यानं तुमच्या घरामध्ये कोणतेही संकट, विघ्न येणार नाही. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नेहमी वास करत राहील. घरामध्ये दरिद्रता राहणार नाही, आजारपण राहणार नाही आणि मुलाबाळांची, घराची, पतीची प्रगती भरभराट होईल. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये शनी अमावस्येला कोणतं घरामध्ये पान जाळायचं आहे, पान जाळल्यामुळं कोणकोणते आपल्याला फायदे होणार आहेत, कोणकोणती विघ्न संकटं आपल्यावरची दूर होणार आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.